काॅसमाॅस सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातली सर्वात मोठी दोन नंबरची बँक म्हणून यावेळेला पस्तीस हजार चारशे कोटीच्या सेटअपनी एकदा परत निश्चित झालेला आहे. त्याचबरोबर बँकेच्या एकशे अठरा वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वोच्च नफा सर्वोच्च नफा तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निव्वळ नफा कमवलेला आहे. त्याचबरोबर net N P A percentage एक पॉईंट चोपन्न वन पॉईंट फिफ्टी फोर इतकं कमी आपण केलेलं आहे. आणि ह्या सगळ्याच्या विशेष कामगिरीमध्ये ज्या सेवकांचा सगळ्यात मोठा सहभाग होता, कारण बोर्डाची जरी ध्येय धोरणं असेल तरी प्रत्यक्ष काम करणं हे जे आहे हे आपले सेवक करतात आणि ते सुद्धा ह्या लाभाचे एक स्टेक होल्डर आहेत, याची जाणीव असल्यामुळे संचालक मंडळांनी सर्व सेवकांना एक महिन्याचा पगार हा बक्षिसी म्हणून जाहीर करून वाटप केलेला आहे.
तर ग्राहकांना ह्या वर्षी काय अनोखी भेट देण्यात आलेली आहे? शेतकरी झाले, अनेक असे वर्गातले लोक आहेत, काय त्यांच्यासाठी देण्यात आलेलं आहे?
या सगळ्यात महत्त्वाची गेल्या तीन वर्षातली गोष्ट म्हणजे रिझर्व्ह बँकेला अपेक्षित असलेल्या छोटी कर्ज म्हणजे काॅसमाॅस बँकेच्या संदर्भात एक कोटीपर्यंतची कर्ज ही छोटी कर्ज समजली जातात आणि एक कोटीच्या वरची कर्ज ही मोठी कर्ज समजली जातात. त्यामुळे एक कोटीपर्यंतच्या कर्जाचं कर्ज वाटप हे मुंबईमध्ये पाचशे कोटी निव्वळ वाढ झालेली आहे. खरं तर साडेसहाशे कोटी वाटप केलेलं आहे, पण दीडशे कोटी जुने हप्ते परत येतात हे लक्षात घेता पाचशे कोटीची निव्वळ वाढ आणि ही सर्वात कमी व्याजदराने म्हणजे आठ टक्के व्याजदराने आपण हा व्यवसाय केला आहे. त्यामुळे छोट्या उद्योजकांना पुरेसा कर्ज पुरवठा योग्य व्याजदराने उपलब्ध करून देणं हे यावेळीचं उद्दिष्ट आहे आणि हे चोवीस पंचवीस ह्या आर्थिक वर्षाकरता सुद्धा राबवलं जाणार आहे.
सर, गेल्या वर्षामध्ये सायबर सिक्युरिटीमध्ये कुठेतरी बँक फेल ठरलेली आहे.
शंभर टक्के नाही, सायबर सिक्युरिटी ही अतिशय स्ट्रॉंग आहे. कुठलाही अटॅक, कुठलाही नुकसान असं याच्यामध्ये झालेलं नाही.
सर, जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीचा सायबर अटॅक झाला होता गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये, अठरा एकोणीस अठरा.
हा दोन हजार अठरामध्ये झाला होता, तो इतिहास जमा झालेला आहे. त्याच्यानंतर अतिशय सिक्युरिटी स्ट्रॉंग करून झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा असा लाईफ सायबर लॉस हा आता नाही. तो त्याच दोन वर्षात भरून काढून त्या सायबर लॉसचा जो तुम्ही आकडा सांगितला त्याच्यात चौपट नफा ऑपरेटिंग नेट प्रॉफिट यावर्षी आपण कमवला. इतके आपण स्ट्रॉंगली सगळ्यांपुढे सादर झालेलो आहोत.